मोकळं तिथे हा.
6 फुटाच्या वर गेलं गवत.
सगळे आता गर्दी लावा चाललोय.
आपल्यापेक्षा उंच गवत.
4, 5, 6 जण आम्ही आज.
हे काय घेऊन चाललोय दाखव ना, हे बघ.
हा एक गर्दा आहे, तो आम्ही आज चाललोय लावायला, परत दुसऱ्या ठिकाणी चाललोय आज.
शिकारीला चाललोय, शिकारीला म्हणून.
इकडे पकडायला हवं.
खेकड्या उद्या परत सकाळी भेटील. आज चाललोय लावायला. 4 गर्दी आहेत. हे बघा सगळेजण, पब्लिक खूप आहे आज. वाडीतले भरपूर जण आलेत, वाडी भरली
वाडी भरली, वाडी भरली, वाडी
हे खेकडे
आमची आज.
भरली.
तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो.
आज आम्ही चाललो इकडे त्या दुर्गडे फाट्यावर आलोय म्हणून.
हे बघा एवढे जण आहेत.
हा सह्याद्री निसर्ग, सह्याद्री पर्वतरांग आहेत.
युनिवर्स भैरवगडा रोड जातो हा सारखा पुढे. निसर्ग
देवीवाडी 4 किलोमीटर.
हा येतो गडदा, हा लावणार आहे आज. मी सध्या सुट्टी घेतले गडदे लावायचे.
गर्दी लावण्याची.
हे सगळं पब्लिक आले आज गडदे लावायला.
हा सगळा पब्लिक गर्दी लावायला आलेला आहे.
तो बघ कसा फिरतोय. चला, हे आज गडदे लावायचे आहेत. 3 गडदे, 4 आहेत.
लय वास मारतो.
हा आज इथं लावलेला आहे गडदा मस्तपैकी.
बस.
आज लावलेला आहे इकडे एक. मागच्या ब्लॉकमध्ये पण आम्ही इथंच लावला होता कालच्या ब्लॉकमध्ये. आज पण लावतोय. लोकेशन बघा.
भरपूर भेटले का?
काल 10 किरव्या भेटला आम्हाला, आज बघू किती भेटतायत. सध्या मी ब्रेक घेतला आहे लावायचा नवरात्रीमुळे. आता आम्ही खाली चाललोय लावायला. हे 2 लावायचे आहेत. हां
येतील का खालच्या?
आज भेटतील, आज वरतीच भेटतील ना. बघूया. आज पाणी कमी झालंय, जेवढं पाहिजे तेवढं का पाणी नाही आहे.
त्याच्यातच आहेत ना दोन.
हां असा ढोपरा टेकत चाललाय तो. पडला की दात पडलेच पाहिजेत सगळ्यांनी. काल मी पडलो होतो, वाचलोय. आज परत बघू, पडलो तर वाट लागेल माझी परत.
कुठं का?
तर खाली आज लावतोय परत. काल पण आम्ही इथंच लावला होता. त्याच्यामध्ये काल मोठ्या मोठ्या किरव्या भेटल्या होत्या. लाव, असाच लाव. आज भरपूर भेटायचे चान्सेस आहेत. दगडी देऊ का रे? नाही घे, नाही घे.
बस ना, काय करायचं?
काय पाहू, पाणी बिणी आलं तर वाट लागेल रे, बाकी काय नाही. कालच्या दगडी होत्या ना आपल्या.
बस.
चला आज जातो आता. 2 लावून झालेले आहेत, अजून 2 लावायचे आहेत. काय लोकेशन आहे, व्ह्यूज पण मस्त आहे, काय निसर्ग आहे, एकदम बघण्यासारखं आहे.
हे आदल्या वर्षी मध्ये इथं बांधण धरण होतं. हे बघा,
आम्ही धरलेलं सांग ना, आम्ही धरलो होतो.
आम्हीच धरलं होतं.
मासे भरपूर भेटले.
आता हा चाललाय वरती, तो आता वरती लावायचा आहे. इथून चल वरती. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
एवढ्या काठीवर काम करते, एवढी काठी काम करते बरोबर.
व्हिडिओ कर, व्हिडिओ करा. कसे काय
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
आता काय नाही याला. आता वर दगड लावायची इथून.
पुढे
काय ना होत येणार पण नाही वर. चल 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 चल, नको वर लावतो, इथे लावतो वर.
चला, आज पब्लिक खूपच भरलंय. हे बघा कसे बसलेत.
दोन लावले.
दोन लावले, आता दोन लावायला जायचे.
काल इथे अमोल पाडला.
काल तर मी पडलो होतो, मस्त मजबूत पडलो होतो.
पडल्या वेळेला ते चप्पल घालून जातो, ते डेंजर आहे ते.
मी पण येणार खाली.
काल तर मुस्काटलो होतो मी.
त्याच्यामध्ये काय घेतो इकडे खाली तोंड,
तोंड इकडे कर. हे नको, तिथं लाव, तिथं लाव.
पण तोंड घेतो ना इकडे असं.
हा हा, अरे या ह्याच्यात येतील. आपण वरती काढ जरा.
काय
असतं काय पण त्याच्यामध्ये जवला आणि
काय जवळा
हे घे,
हे इथे
ती पण घे साईडला. ती वरती ठेव, वरती ठेव.
एवढी
हा, आता टेन्शनच नाही, हलणारच नाही. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
हे अमोल
आज बघा एकदम कसरत करून लावा लागतो त्याला.
इथेच आहे.
हा, इथे दगडी आहेत कालच्या. एवढं पब्लिक आहे. आम्ही 6 जण आहोत किरायाला, गर्दी लावायला. सगळे मुंबईवाले आहेत, आम्ही दोघंच गाववाले आहेत. त्याला इथंच ठेव, त्याला कशाला नाही खाली. आता दुसऱ्या गाडा लावले दोन. तो बघा कसा चाललाय आज. आज जरा पाणी कमी झालंय, त्यामुळे जरा काय एवढं टेन्शन नाही. कालचे जे पब्लिक होतं ते आज आलंय नाही गजे काढायला.
बघा गडदे घेऊन चाललाय आता घरी. 3 गडदे परत एक चौथा परत लावला मी तिकडे. त्या उद्या सकाळी बघणार जरा जरा काढा. 4 खेकड्या गावल्या आहेत. बहुत झालं काम झालं एकाचं काम 25 हो गया हम लोग का. सकाळ सकाळ गुलाबी वातावरण बघा, थंड वातावरण आहे, निसर्ग मस्त आहे. पण आप्पाचा विषय लय हार्ड आहे. बघा गाडीचा कसा उपयोग करतोय, गाडीला लावून गडदे घेऊन चाललाय तो घरी. आता 3 गडदे लावला नाहीत. आता आमचे आता तलावडे एसटी येते, ती मग दाखवतो मग थांबा. ती बघा तलावडे एसटी आली आमची सकाळची. ही भांडूपर येते सकाळी. बादेकोंड आहे, भांडूपर येते ती बादेकोंड मार्गे.